नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण छान असा नवीन भजीचा प्रकार बघणार आहोत. तसं तर हा खूप जुनाच आहे आणि अगदी पारंपरिक आहे. पहिल्या आपली आजी वगैरे जे होत्या ना त्या याची भजी बनवायच्या, खूप मस्त लागतात चवीला. तर ही गोसावळी आहेत, ही स्वच्छ धुवून घ्यायच्या अगोदर आणि त्याच्या चकत्या कट करून घ्यायच्या. भोपळ्यासारखीच दिसतात परंतु छोट्या आकाराचे असतात. तर अशा प्रकारे आपण जसं बटाट्याची भजी बनवतो ना त्यासाठी चकत्या बनवतो ना तशा प्रकारच्या गोल गोल चकत्या बनवून घ्यायच्या. मध्यम आकाराच्या बनवायच्या, जास्तसुद्धा एकदम पातळ करू नका किंवा जास्त जाडसुद्धा ठेवू नका. तर अशा प्रकारे चकत्या बनवून घ्यायच्या. ही भजी जी आहेत ना चवीला खूपच भारी लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी इथं आपण एक कप बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक पाव कप आपण इथं तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं. इथं आपण हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा बनवून घेतला होता, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि एक छोटा पाव चमचा आपल्याला बेकिंग सोडा वापरायचा आहे आणि अर्धा चमचा इथं आपण लाल तिखट वापरले. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची, आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. सर्व कोरडंच अगोदर एकत्र मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. कुठलंही बेसनाचं बॅटर बनवताना तुम्ही तर थोडं थोडं पाणी टाकत बनवायचं, म्हणजे गुठळ्या अजिबात होत नाहीत. पण आपण जर एकदम पाणी टाकले ना तर खूप गुठळ्या होऊन बसतात, नंतर मोडता येत नाहीत गुठळ्या. त्यामुळे का अशा क्र अशा प्रकारे ना थोडं थोडं पाणी टाकत गुठळ्या मोडून घ्यायच्या, एकसुद्धा गुठळी उरत नाही. तर असं बॅटर पाहिजे आपल्याला, जास्तसुद्धा घट्ट नको आणि जास्तसुद्धा पातळसर नको. आपण ज्यावेळेस अशा चकत्या त्याच्यामध्ये डीप करू ना तर त्यावेळेस व्यवस्थित त्याला कोट झालं पाहिजे अशा प्रकारे. तर बॅटर आपलं छान बनवून झाले. आता आपण इथं तेलसुद्धा गरम होऊन झाले, आपलं गरम झाले छान असं. त्याच्यामध्ये आता भजी तळून घेणार आहोत. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, फक्त बेसनाने सुद्धा हे भजी बनवून तयार होतात. परंतु तांदळाच्या पिठामुळे ना छान लागतात चवीला भजी दाताखाली, त्यामुळे तांदळाचं पीठ जरूर घरात असेल तर. मीडियम गॅसवरती छान भजी तळून घ्यायची, आपला थोडासा लालसर कलर येईपर्यंत. मस्त आतून सॉफ्ट स्पॉन्जी होतात आणि बाहेरून छान अशी क्रिस्पी भजी बनवून तयार होतात, जी की चवीला खूपच भारी लागतात. तुम्ही अशी सुद्धा नुसती गरम गरम मिरचीसोबत ही भजी खाऊ शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर खूपच मस्त होतात. अशा प्रकारे आपण सर्वच भजी बनवून घेणार आहोत. गावाकडचे जे लोक असतात ना त्यांना माहिती बघा हे भजी असतात अशा प्रकारची घोसावळ्याची भजी चवीला खूपच भारी लागतात. याची भाजीसुद्धा बनवली जाते, परंतु भाजीपेक्षा ना भजी खूप चवीला भारी लागतात.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.